नमस्कार, महामंथन या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भूमाता ब्रिगेड म्हटलं की तृप्तीताई देसाई यांचं नाव समोर येतं आणि कोणताही सामाजिक प्रश्न निर्माण झाला किंवा एखाद्या महिलावरती अत्याचार झाला किंवा इतर सामाजिक कोणत्याही घडामोडी घडल्या तर त्या घडामोडीबद्दल प्रखरपणे आवाज उठवणाऱ्या एक क्रांतिकारी महिला म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. हा सर्व महाराष्ट्रच नाही, संपूर्ण देशभरात त्यांना त्यांच्या नावाने आणि त्यांच्या कामाने, कार्यकर्तृत्वानं ओळखलं जातं. ते आज आमच्यासोबत आहेत. तर मी सर्वप्रथम ताईंचं या ठिकाणी स्वागत करतो.
नमस्कार.
ताई, आत्ता आपण ज्या नुकताच आता महिला दिन साजरा झाला 8 मार्चला, आता आपली भेट झालेली आहे. आपण अनेक ठिकाणी महिलांच्या विषयी खूप काम करता किंवा प्रत्येक ठिकाणी आवाज उठवता, परंतु महिलावरती अन्याय अत्याचार वाढत चाललेले आहेत. मग ह्याचं आपण कशा दृष्टीनं तुम्ही हे सांगाल?
महिलांवर सध्या राज्यभरात जे अन्याय अत्याचार वाढत चाललेत, खरं तर हे एक गृह खात्याचं हे अपयश मानलं जाईल किंवा पोलीस खाते जे आहे, पोलीस खात्याला आधी आपण खूप घाबरायचो. एखादा पोलीस आला तर सगळेच, अगदी पुरुष महिला कुणी असू देत, ते घाबरायचे. परंतु मध्यंतरी काय झालं की पोलिसांची जी प्रतिमा आहे, काही करप्शनच्या गोष्टी समोर आल्या, काही ज्या पोलीस खात्यामधून काही ज्या गोष्टी कुणाची तरी चुकीच्या लोकांची बाजू घेणं असेल, अशा काही गोष्टी समोर आल्या आणि तेव्हापासून पोलिसांचा जो धाक आहे तो गुन्हेगारांवर कमी होत चाललेला आहे. आपल्या इथली जी न्यायालयं आहेत, न्यायालयातली प्रक्रिया ही संथ गतीनं आहे. जरी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये प्रकरण गेलं तरीसुद्धा सजा व्हायला जी आहे ती 7-7, 8-8 वर्ष लागतात. आणि मग गुन्हेगारांना जे आहे की बाबा या प्रकरणात तर काहीच झालं नाही, आपलं काय होणार आहे, म्हणून त्यांची जी आहे ते अशा पद्धतीचे गुन्हे करण्याची जी प्रवृत्ती आहे ती वाढत चाललेली आहे. त्यामुळे आम्ही दरवेळी मागणी अशी करत असतो की कुठलंही प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात गेलं तर त्याचा निर्णय जो आहे तो जिल्हा न्यायालय, हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट या सगळ्यांचे निकाल जे आहेत ते 6 महिन्याच्या आत येणं गरजेचं आहे. मग ते तो जर दोषी असेल तर त्याला फाशी होईल, जन्मठेप होईल, तो जर निर्दोष असेल तर तो सुटेल.
पण त्या पोक्सोमधल्या जरी केसेस झाल्या तरी त्यांना फास्ट ट्रॅकमध्ये चालवावे लागतात, परंतु त्यालाही विलंब होतो.
फास्ट ट्रॅक कोर्टमध्येच जे आहे तो विलंब होतो आणि म्हणूनच अनेक वेळेला काय होतं की मग पीडितासुद्धा अनेक वर्ष तो लढा देत नाहीत, त्याच्यातनं कुठंतरी मागे यावं लागतं. त्या पीडिता जेव्हा अल्पवयीन ज्या 18 वर्षाच्या पूर्ण झाल्या तर लग्न करायचं असतं, समाज काय म्हणेल, बाकीच्या गोष्टी असतात. आणि म्हणूनच या गोष्टी ज्या आहेत त्या कुठंतरी कमी झाल्या पाहिजेत. यासाठी सरकारने आता मध्यंतरी शक्ती कायदा सांगितला होता आणणार आहे.
हो, बरोबर.
शक्ती कायदा गेला कुठं? त्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवलं गेलं. आमच्यासारख्या संघटनांकडून तुमच्या काय सूचना आहेत त्या मागवल्या गेल्या, पण आता ते देऊन सुद्धा गेले 3-4 वर्ष झाले, तो शक्ती कायदा अजून आलेला नाही. त्यामुळे आम्ही मुख्यमंत्र्यांना मध्यंतरी विनंती केलेली आहे की आपण त्याच्यात जो काही बदल करायचा आहे तो करा, परंतु शक्ती कायदा आता जो आहे तो राज्यामध्ये येणं गरजेचं आहे. आणि जे कुठली प्रकरणं आहेत महिलांच्या बाबतीतली, अत्याचाराच्या बाबतीतली, त्यामध्ये ताबडतोब निकाल सुप्रीम कोर्टापर्यंतचे आले आणि त्यामध्ये जर आरोपींना सजा झाली तरच गुन्हेगारांवर जो आहे तो कायद्याचा वचक बसेल आणि अशा घटना कमी होऊ शकतात.
वचक. परंतु मध्यंतरी आता पुण्यामध्ये जो ST बसेसमध्ये जो अत्याचार झाला मुलीवरती, त्या संदर्भानं तुम्ही आवाज उठवलेलाच आहे.
हो हो.
त्या संदर्भात तुम्हाला काही वेगळी माहिती प्राप्त आहे?
आता हे बघा, 2012ला जे आपण बघितलं असेल की त्यावेळेला दिल्लीला निर्भयावर रेप झालेला होता, तोही बसमध्येच झालेला होता आणि पुण्यामध्ये सेम घटना घडली.
बरोबर.
फक्त इथं असं झालं की ती मुलगी जी आहे ती नंतर तिकडे मृत पावली होती आणि इथली जी मुलगी आहे ती बोलू शकली, तिने फिर्याद दाखल केली. पण आपण बघितलं तर तिने फिर्याद दाखल केली, तिच्यावर अत्याचार झाला, त्या आरोपीची आणि त्या मुलीची कुठलीही पीडितेची ओळख नव्हती, पण तरीसुद्धा त्या पीडितेला काही जणांनी बदनाम करण्याचा प्रयत्न केला.
बरोबर.
तिने त्या आरोपीकडनं पैसेच घेतले असतील, त्यांचा काहीतरी आर्थिक व्यवहार आहे, असं खोटं सांगितलं गेलं. म्हणजे असं होतं की एकतर महिला आवाज उठवत नाहीत म्हणून त्यांना नावं ठेवली जातात, ज्या महिला आवाज उठवतात त्यांना जर तुम्ही बदनाम केलं तर त्या महिला परत आवाज उठवतील का, असंही पुढे प्रश्नचिन्ह निर्माण होतं.
बरोबर.
आणि म्हणूनच स्वारगेटचं जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये एवढ्या वर्दळीच्या ठिकाणी अशा पद्धतीनं अत्याचार होतो, त्या संदर्भात मुलगी आवाज उठवते तर त्या आरोपीला ताबडतोब फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून फासावर लटकवलं जावं अशी आमची मागणी आहे. आणि ते सुप्रीम कोर्टापर्यंतचे निकाल जे आहेत ते 6 महिन्याच्या आत येणं गरजेचं आहे, तरच अशा पद्धतीच्या ज्या घटना आहेत त्या थांबू शकतील.
पण मला आता तुम्ही ही महिला आहात, मग त्या अनुषंगाने विचारायचं आहे की प्रत्येक वेळेला पुरुषच दोषी असतो अशा घटनामध्ये असं दाखवलं जातं, मग स्त्रीच्या काही मर्यादा आहेत, त्यांनी त्या ओलांडू नये किंवा त्यांनी काहीतरी आपल्या भोवती एक रिंगण आखावं किंवा त्यांनी काहीतरी प्रोटोकॉल पाळावा, असं काही तुम्हाला वाटतं की नाही?
नाही बघा, आता कसं असतं की प्रत्येक गोष्टीतच पुरुष चुकीचा असतो असं मी अजिबात म्हणणार नाही.
बरोबर.
मी महिलांचं काम करणारी कार्यकर्ती आहे, पण समानता मानणारी पण कार्यकर्ती आहे.
बरोबर.
आज मी जर माझ्या घरातून बाहेर पडू शकते तर माझ्या घरातले वडील असतील, माझे पती असतील, त्या पुरुषांचा सपोर्ट असल्याशिवाय मी बाहेर हे करू शकत नाही.
बरोबर नाते.
आणि जेव्हा एखादा अत्याचार अन्याय होतो, जेव्हा जबरदस्ती केला जातो आणि त्यामध्ये त्या ज्या पुरुषांची चूक आहे तर त्यांना निश्चितच सजा झाली पाहिजे. पण मी उलट अर्थी हेही सांगेन की एखाद्या महिलांना कायद्याचा जो आहे तो थोडी सूट मिळालेली आहे किंवा महिलांच्या बाजूने कायदा समान आहे, परंतु महिलांच्या बाजूने कायदे असं म्हटलं जातं.
महिलांना जास्त.
तसं जरी असेल तर एखादी महिला जर मुद्दाम काही चुकीच्या तक्रारी करत असेल, कुणाला तरी धमकवण्यासाठी, कुणाला तरी अडकवण्यासाठी, तर तशा महिलांच्या बाबतीत आम्ही महिलांबरोबर नाही. तिथं नक्कीच जर पुरुष अत्याचारित असेल तर त्या पुरुषांबरोबर सुद्धा माझ्यासारखी कार्यकर्ती याच्या आधी ठामपणे उभं राहिलेली आहे आणि यापुढे सुद्धा ठामपणे उभी राहील.
पण त्यावेळेला पुरुषांचं नाव हे रेकॉर्डवर येतं, शिवाय ते मीडियामध्ये पब्लिश होतं, परंतु त्या स्त्रीचं नाव हे म्हणजे छापलं जात नाही किंवा दाखवलं जात नाही.
हो.
मग त्यावेळेला ज्या पुरुषावरती हा म्हणजे ज्याने अत्याचार केला असेल किंवा नसेल, त्याचे खोटे केस असेल, पण त्याची बदनामी समाजात होते, कुटुंबातला किंवा समाजात सुद्धा त्याची बदनामीच झालेली असते.
हो. हो.
मग अशा वेळेला त्यांनी काय करायचं, त्यांनी कोणाकडे दाद मागायचं?
खरं तर कोणाचीही बदनामी होऊ नये अशी आमची सगळ्यांचीच इच्छा आहे, परंतु आपल्या इथं जर बघितलं तर पुरुषप्रधान संस्कृती आधी होती. पुरुष जे आहे ते समाजासमोर यायचे, बोलायचे, तक्रारी करायच्या, महिला त्या प्रमाणात येत नव्हत्या, घराच्या बाहेर पडत नव्हत्या. आत्ता आपण 21व्या शतकात आहे, आत्ता कुठं महिला बोलायला लागल्या आहेत, विरोधात आवाज उठवायला लागल्या आहेत. आणि म्हणूनच मध्यंतरी ज्या महिला समोरच येत नव्हत्या, मग समाज काय म्हणेल किंवा आपण जे करतोय ते योग्य आहे का नाही, लोकं आपल्याला नावं ठेवतील, म्हणून बऱ्याच महिला ज्या आहेत त्या आपल्यावरचा अत्याचार सहन करायच्या. आणि म्हणून मग सरकारने असा निर्णय घेतला की एखादी पीडिता जर असेल तर तिचं नाव जे आहे ते गुप्त ठेवण्यात येईल आणि त्याच्या बाबतीत जो अत्याचार केलेला आहे त्याचं नाव जे आहे त्याने अत्याचार करू नये किंवा एक वचक तशा गुन्हेगारांवर बसावा म्हणून ते केलं गेलं.
हां, पण तो
कदाचित काही आरोपी मी असंही म्हणेन की कदाचित निर्दोष असतील किंवा त्याच्यामध्ये दोषी नसतील, परंतु महिला पुढे येत नव्हत्या, त्या महिलांचं मनोबल वाढवण्यासाठी हा सरकारने घेतलेला निर्णय. त्यामुळे मला वाटतं की महिला आपल्या घरातली असो किंवा बाहेरची असो, आपल्या आई आणि बहिणींकडे आपण जसं बघतो तसं बाहेरच्या महिलांना सुद्धा तुम्ही सन्मान दिला पाहिजे. आणि तो जर दिला तर कुठलीही महिला तुमच्या विरोधात तक्रारच करणार नाही, त्या पुरुषाचं नाव कधी पेपरला येणारच नाही चुकीचं केलं म्हणून. त्यामुळे पुरुषांनी सुद्धा कुठलीही कृती करताना विचार करून करावी, जेणेकरून आपल्याही घराची कुठलीही बदनामी होऊ नये, तुम्हालाही बदनामीला सामोरं जाऊ नये.
बरोबर.
बऱ्याच वेळेला असं होतं की काही गोष्टी ज्या आहेत, बऱ्याच महिलांशी जेव्हा समाजामध्ये संपर्क येतो किंवा काही गोष्टींमध्ये आता सध्या फेसबुक, इंस्टाग्राम त्याच्यावरून ओळख वाढते आणि मग कुठले तरी अश्लील मेसेजेस केले जातात आणि मग नंतर तक्रार झाल्यावर कळतं की अरे आपली फार मोठी चूक झाली आहे, पण आपण तर शुद्धीत असतो ना.
बरोबर. बरोबर. बरोबर.
ही जी सोशल मीडिया आहे जेवढी चांगली आहे तेवढी वाईटसुद्धा आहे.
तेवढी वाईटच आहे.
त्यामुळे आपण त्याचा वापर कसा केला पाहिजे हे महिलांनाही कळलं पाहिजे आणि पुरुषांनाही कळलं पाहिजे.
सर्वप्रथम आपला मंदिराचा जो प्रश्न आहे किंवा शनी शिंगणापूर असेल तिथं मंदिरात महिलांना प्रवेश किंवा अशा अनेक तुम्ही आंदोलनं केलेली आहेत, त्याला बऱ्याच वेळेला तुम्हाला पोलिसांना किंवा केसेसना सामोरं जावं लागले.
हो. हो.
परंतु आत्ता मंदिरामध्ये ते ड्रेस कोडचा जो एक विषय आहे त्या संदर्भानं आपण काय सांगाल?
हे बघा, मंदिरामध्ये एकतर गाभाऱ्याच्या आतमध्ये महिलांना आधी प्रवेशच दिला जात नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, आज आपला देश कुठल्या धर्मावर नाही चालत, तर तो संविधानावर चालतो आणि संविधानानं दिलेला प्रार्थनेचा अधिकार हा सगळ्यांना समान आहे.
संविधानावर चालतं, सर्वांनाच आहे.
त्याच्यानंतर सगळ्यांना जो आहे तो समानतेचा अधिकार असल्यामुळं पुरुष गाभाऱ्यात दर्शनाला जातो तिथंपर्यंत महिलाही गेली पाहिजे, यासाठी आम्ही आवाज उठवला. विरोध भरपूर झाला, आमच्यावर अनेक गुन्हे दाखल झाले, पण आमचं आंदोलन यशस्वी झालं. त्याच्यासाठी सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला आणि सगळीकडे समान वागणूक मिळावी, महिलांना सगळीकडे प्रवेश मिळाला पाहिजे असा निर्णयही झाला.
बरोबर.
त्यामुळं निश्चितच महिला आता सगळीकडे जातात. अगदी चौथऱ्यावर सुद्धा मला दररोज अनेक फोन येतात की आम्ही जोडीने आज दर्शन घेतलं. आणि मला अभिमान आहे की काही गोष्टी ज्या घडणार नव्हत्या किंवा होऊ शकत नव्हत्या त्या आम्ही आक्रमकतेने मांडल्या. परंतु काय होतं की सुरुवातीला विरोध झाला तो महिलांनी देवाच्या अंगाला प्रवेश करायचा नाही, गाभाऱ्यात जायचं नाही. आणि आता तर सरसकट पुरुष असतील किंवा महिला असतील, ड्रेस कोडच्या संदर्भामध्ये आदेश हिंदुत्ववादी सरकार आल्यापासून प्रत्येक मंदिरामध्ये बोर्ड लागायला लागलेत. मंदिरामध्ये बोर्ड असे लागतात की पारंपरिक वेशभूषेत तुम्ही मंदिरात आलं पाहिजे आणि तुम्ही जे तोकडे कपडे आहेत, म्हणजे जे गुडघ्याच्या वर कपडे आहेत, ते जर कोणी घातले किंवा अश्लील काही कपडे घातले तर त्यांना मंदिरात प्रवेश मिळू नये. माझं म्हणणं आहे की तुम्ही असे बोर्ड लावूच नका, कारण काय होतं की मंदिरामध्ये जो भक्त दर्शनाला जातो तो मनापासून दर्शनाला जात असतो, त्याची श्रद्धा तिथं बघायची असते, तिथं श्रद्धेचं माप होतं, तिथं तुमच्या कपड्यांचं माप घेतलं जात नाही.
बघतो.
आणि मंदिरात जात असताना एखादी मॉडेल असेल, ॲक्ट्रेस असेल, जी अगदी दररोज शॉर्ट कपड्यांमध्ये बाहेर वावरते, ती खूप चांगल्या पद्धतीनं कपडे घालून, अंगभर कपडे घालून मंदिरात जात असते.
नाही.
अनेक फॉरेनर्स जर आपण बघितले, अगदी शिर्डीच्या मंदिरात असेल, वेगवेगळ्या मंदिरात, तर त्या संपूर्ण पंजाबी ड्रेस, साडी नेसून आपली संस्कृती तिथं जोपासतात. आपल्या इथल्या सुद्धा महिला ज्या आहेत त्या खूप चांगल्या पद्धतीनं दर्शनाला जातात. मग नियम कुणासाठी? म्हणजे जर 99% नियम जर ऑलरेडी भक्तच पाळते आहेत, मग 1% जर कोणी असं आलं तर तुम्ही हात जोडून विनंती करा की मंदिरामध्ये अशा पद्धतीनं तुम्ही कपडे यापुढे घालू नका. पण अशा पद्धतीचे बोर्ड लावायचे, त्याची जाहिरात करायची आणि मग कसे भक्त चुकीचे आहेत असं सांगायचं. एकतर मंदिर कुणाचं वैयक्तिक प्रॉपर्टी नाही आहे.
नाही, प्रॉपर्टी नाही.
मंदिरामध्ये जेव्हा भक्त दक्षिणा देतो किंवा तो दर्शनाला जातो तेव्हा ते मंदिर तिथं मोठं होत असतं.
बरोबर.
आणि अशा पद्धतीचे बोर्ड लावणं म्हणजे भक्तांचा अपमान करणं आहे, संविधानानं दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अपमान आहे. आणि तोकडे म्हणजे काय, कपडे म्हणजे काय? आता मी जेव्हा टीका करते तेव्हा लोक म्हणतात मग तृप्ती देसाईनं शॉर्ट कपडे मंजूर आहेत. मी तर अंगभर कपडे घालणारी मुलगी आहे. पण माझं असं म्हणणं आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य जर संविधानानं दिलंय तर कुणाला कसे कपडे घालायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आता शिर्डीचं मंदिर असेल, शनी शिंगणापूरचं असेल, आमच्या इथं दगडूशेठ मंदिर असेल किंवा सिद्धिविनायकाचं मंदिर असेल, ही अशी काही मंदिरं आहेत किंवा कोल्हापूरच्या अंबाबाईचं मंदिर असेल, तिथे फक्त आपल्या राज्यातली लोकं नाही आहेत तर देशभरातली लोकं दर्शनाला आहेत.
बरोबर.
आणि देशभरात वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या ड्रेस घालण्याच्या पद्धती आहेत.
चालीरीती आहेत.
तुम्ही जर गोव्यामध्ये बघितलं तर गोव्यामध्ये तुम्हाला महिला मॅक्सी घालताना दिसतील. मग मॅक्सी घालून जर मंदिरात, महाराष्ट्राच्या मंदिरात महिला आल्या तर मग त्यांना आपण अश्लीलता नाही म्हणू शकत. मी कोल्हापूर भागातली आहे. कोल्हापूरच्या भागामध्ये शेतकरी जे आहेत ती खाकी हाफ पॅन्ट घालतात जी गुडघ्याच्या वर असते. मग त्यांनी सांगितलंय की तोकडे कपडे म्हणजे गुडघ्याच्या वरचे कपडे कोणी जर घातले तर मंदिरात प्रवेश नाही. मग आमचा जो शेतकरी आहे जो खाकी हाफ पॅन्ट घालतो, मग तो तोकडे कपडे घालतो म्हणून त्याला प्रवेश द्यायचा नाही का? नेमकी व्याख्या काय? मध्यंतरी आम्ही हाही प्रश्न काही ट्रस्टींना विचारला होता की नागासाधू तर कपडेच घालत नाहीत आणि त्यांना आपण बंधनी घालू शकत नाही, तुम्ही कपडे घाला.
बरोबर. कपडे घालत.
मग ते जर दर्शनाला आले तर त्यांच्यासाठी पण हाच नियम आहे का? मग त्यांचं म्हणणं आलं नाही तुम्ही साधूंना मध्ये नका घेऊ. साधू असू दे, पुजारी असू देत किंवा महिला असू देत किंवा पुरुष असू देत, सगळे समान आहेत. म्हटलं जातं की महिलांनी पुरुषांनी बरम्युडा घालू नये, फाटक्या जीन्स घालू नयेत, कोणीही मंदिरात असले कपडे घालत नाहीत. त्यामुळे मला असं वाटतं की सार्वजनिक असे बोर्ड घालणं चुकीचं आहे. आणि जिथं असे बोर्ड लिहिले जातात तिथं मात्र मंदिरातले लाईव्ह दर्शन जर तुम्ही बघितले तर अर्धनग्न पुजारी तुम्हाला दिसतात, वर बन्यानी घातलेलं नसतं.
बरोबर.
मग ती अश्लीलता नाही का? त्याच्याकडे मग कुणाचं भक्तांचं लक्ष जाणार नाही का? करायचे तर मग नियम व्यवस्थित करा. जे संविधानाने दिलेले आहे ते अधिकार कुणाकडनं हिरावून घेऊ नका. मंदिरामध्ये कसं जायचं हे भक्तांना चांगलं कळतं, त्यामुळे त्यांच्यावर दादागिरी करण्याचा कोणी प्रयत्न करू नये असं आमचं मत आहे.
अलीकडे अन्याय अत्याचार म्हणजे कोणी एखाद्या घटनेवरती आवाज उठवला किंवा त्यांचे कुठे लागेबंदी असतील, मंत्र्यांचे असतील किंवा इतर काही स्थानिक पुढाऱ्यांचे असतील, अशा वेळेला त्यांच्यावरती अन्याय अत्याचार किंवा तो पत्रकार असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते असतील त्यांना अगदी हत्या करण्यापर्यंत झालं. म्हणजे जसं आता आपण संतोष देशमुखांचं प्रकरण ताजंच आहे आणि त्याच्यावरती मोठं झाले, तुम्ही खूप आवाज उठवलेला आहे, तर त्या संदर्भानं आम्हाला काही सांगा, म्हणजे ज्या अशा घटना घडतात याला नक्की.
हो हो. नाही, खरं तर राजकारणीच गुंड आहेत.
हां.
सगळेच राजकारणी म्हणणार नाही, पण बरेच राजकारणी आता गुंड स्वरूपात जे आहेत ते अनेक टोळ्या पाळतायत. आपण जर बीडचं उदाहरण बघितलं तर संतोष देशमुख हा राजकारण्यांच्या गुंडांच्या टोळीचे बळी ठरलेले आहेत. आणि याच्यामध्ये सरळ सरळ धनंजय मुंडेंचंही नाव घेतलं जातं, कारण वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा उजवा हात होता. तो धनंजय मुंडेंचा उजवा हात असल्यामुळं त्याची फार मोठी दहशत होती. त्यामुळं त्यांनी अनेक लोकांना जे आहेत, ती तरुण मुलं जे आहेत त्यांना गुन्हेगारीकडे वळवलं होतं. संतोष देशमुखांचं प्रकरण तर समोर आलं, फार क्रूरपणे हत्या केली, परंतु याच्या आधी आपल्यातलं कोणीतरी मंत्री आहे, आपल्यातलं कोणीतरी सरकारमध्ये आहे आणि आपल्याला काहीच होणार नाही अशा पद्धतीची दहशत लोकांमध्ये निर्माण करायची, कुठली भीती मनात ठेवायची नाही, जनावरासारखी वागणूक जी आहे ती माणसांना देण्याचं काम बीड जिल्ह्यामध्ये झालं. पण याला जबाबदार कोण? जर ते तुमचे जे काही राजकीय नेते आहेत, हे बघा राजकीय नेते असू दे, आमच्यासारखे कोणी असू दे, तरुणांचे आयडॉल असतात. आपण कसं वागावं हे आपल्याला राजकीय नेत्यांना तर फार चांगलं कळालं पाहिजे, पण तुम्ही जर गुंडगिरीच तिथं करायला सांगत असाल तर ती गुंडगिरीच वाढत जाणार.
बरोबर. बरोबर.
आणि बीडमध्ये तेच झालं. संतोष देशमुखांना ज्या पद्धतीनं मारलं गेलं, आत्ता जेव्हा त्यांचे जबाब येत आहेत की हो आम्ही त्या पद्धतीनं मारलं, त्यांनी पाणी मागितल्यावर त्यांच्यावर अगदी लघवी करण्याचा प्रयत्न झाला.
मारलं. लघवी कर.
म्हणजे ही क्रूरता जी आली ती राजकीय वरदहस्त असल्यामुळं त्या मुलांमध्ये आली. हा राजकीय वरदहस्त चांगल्या गोष्टींसाठी असता तर निश्चितच त्या कंपन्यांमध्ये आज आमची ही जी मुलं आहेत ती कुठल्याही जाती धर्माची असू दे.
चांगलं ठिकाण.
बीडमध्ये काय झालंय की बऱ्याच वेळेला जातीवाद पण केला जातो, वंजारी मराठा अशा पद्धतीचं तिथं युद्ध चालू आहे. कारण मी त्या जिल्ह्यात जाऊन आले, तिथली परिस्थिती बघून आले. पण मला म्हणायचं की कुठल्याही जाती धर्माची मुलं असू देत किंवा काही असू दे, त्यांना कुठल्याही नेत्याने असू देत, ज्यांना ते आयडॉल मानतात त्यांनी चांगल्या मार्गाला लावणं गरजेचं आहे. आज सुदर्शन घुले असतील, काही असतील, त्यांना गुन्हेगारीकडे वळवलं गेलं, त्यांच्याकडून क्रूरपणे हे सगळं झालं, त्यांना निश्चितच फाशी होईल. पण त्यांना जर चांगल्या मार्गाला लावलं असतं तर आज त्यांनी काम केलं असतं, समाज सांभाळला असता, घर सांभाळलं असतं, कुटुंब सांभाळलं असतं. राजकारणी नेता जो असतो तो फार महत्त्वाचा असतो आणि तो जर गुंडगिरी करणारा असेल, चुकीचं शिकवणारा असेल, तर मग माझ्यासारखी सामाजिक कार्यकर्ते आवाज उठवणारी काय, मलाही चुकीच्या गुन्ह्यांमध्ये अडकवलं जाऊ शकतं. आणि तुमच्यासारखे मग लोकशाहीचा स्तंभ असलेले पत्रकार काय, तुम्ही जर त्यांच्या विरोधात बातम्या लावल्या, त्यांच्या विरोधात जर तुम्ही ठामपणे बोलायला लागलात तर तुम्हालाही ते खोट्या गुन्ह्यात अडकवायला कमी करणार नाही.
ते काय. अगदी.
आणि म्हणूनच याचं जे उदाहरण, संतोष देशमुखांचं उदाहरण याच्यासाठी पुढं आपल्यासाठी यशस्वी याच्यासाठी ठरेल. त्यांची हत्या क्रूरपणे झाली त्याच्यासाठी नक्की निश्चितच दुःखदायक आहे. मी त्यांच्या घरीसुद्धा जाऊन आले. पण यापुढं तुम्ही जर असं कराल तर आता मात्र सगळी जनता रस्त्यावर उतरेल. हे जे काही लोकांचं सेट झालं की बऱ्याच वेळेला वाल्मिक कराड जेव्हा सरेंडर झाला, वाल्मिक कराडला आधी अटक झाली नव्हती, तो दिंडोरीच्या आश्रमात लपला होता, त्याचं लोकेशन मी दिलेलं होतं, तो तिथं होताच, त्याला कोणी आश्रय दिला हेही आम्ही तिथं सांगितलं. परंतु तो जेव्हा सरेंडर झाला तेव्हा त्याचा एक व्हिडिओ बाईट आम्ही बघितला होता की त्याच्यामध्ये त्याने सांगितलं की संतोष अण्णा देशमुखांची ज्यांनी हत्या केली त्यांना फाशी झाली पाहिजे. म्हणजे ज्यांनी केलं तोच अशा पद्धतीचा बाईट देतो.
तेच वरून.
लोकांमध्ये एक साशंकता निर्माण झाली की नेमकं काय होतंय. म्हणजे अशा वेळेला मला असं वाटतंय की तुम्ही जो काय आवाज उठवता त्याच्या बाबतीत राजकारण्यांनी कुठे इंटरफेअर नाही केला पाहिजे. बाजू सत्य आहे का असत्य आहे ती कायद्यानुसार पुढे होईल, परंतु अनेक गोष्टींमध्ये सध्या राजकारणी हस्तक्षेप करत असल्यामुळं कुठलंही प्रकरण मार्गी लागत नाही किंवा ते चुकीच्या बाजूने पुढे जातं.
अलीकडच्या काही वर्षात म्हणजे जसं हिंदू मुस्लिम तर हा वाद जास्तीत जास्त पेटवला जातो आहे. जसं छावा चित्रपट आला त्याच्यानंतर मग हे औरंगजेब, औरंगजेबांची कबर आणि त्या दरम्यान मग छत्रपती शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराजांची जी बदनामी केली जाते, म्हणजे महापुरुषांची बदनामी केली जाते, या अनुषंगानं आपण काय सांगाल?
हो. खरं तर आज आपल्या देशामध्ये महापुरुषांचा आदर्श आहे.
छत्रपती शिवरायांच्या बाबतीत सुद्धा बऱ्याच वेळेला काही लोकांकडून आक्षेपार्ह बोललं गेलं किंवा आत्ता जे काही छावा चित्रपटानंतरचं जे महाराष्ट्रातलं चित्र आहे, म्हणजे ते इतकं भयान आहे की नागपूरमध्ये कधीही याच्या आधी दंगल झालेली नाही. जिथून गृहमंत्री येतात, जिथून आपले मुख्यमंत्री आहेत, तशा ठिकाणी जर असे दंगे होत असतील तर ते लोण आपल्या राज्यभरात पसरायला वेळ लागणार नाही. परंतु आपला महाराष्ट्र जो आहे तो जाती धर्मा, विविध जाती धर्मांनी नटलेला आहे.
नटलेलं आहे.
आम्हाला आपल्याला शाळेत सुद्धा शिकवलं गेलं की हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हम सब भाई भाई. आणि मग कुठंतरी कुणीतरी काहीतरी कुठल्या तरी जातीविषयी बोललं जातं, एखाद्या महापुरुष, हे महापुरुष कसे आमच्या जातीचे आहेत असं सांगितलं जातं, तेव्हा वाईट वाटतं.
बरोबर.
कुठलेही महापुरुष कुठल्याही जातीपेक्षा त्यांनी सगळ्यांना जे आहे ती चांगली शिकवण कुठल्या ना कुठल्या माध्यमातून दिली आहे.
शिकवण.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, ते सगळ्यांसाठी लिहिलं, कुठल्या जाती धर्मात भेदभाव नाही केला.
जाती धर्म.
आमचे जे छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत त्यांच्या मावळ्यांमध्ये सगळेच होते, सगळ्याच जाती धर्माचे लोक होते, त्यामुळेच तर त्यांना महापुरुष म्हटलं गेले.
सगळे जात सगळेच होते.
त्यांच्या विचारांची उंची आत्ताच्या लोकांमध्ये तर आता विचार करण्या इतकी सुद्धा नाही आहे. त्यामुळं महापुरुषांच्या बाबतीत बोलताना तारतम्य बाळगणं गरजेचं आहे.
बरोबर.
कुणीतरी बोलून जातं आणि मग सोशल मीडियावर परत माफी मागितली जाते. पण मला वाटतं की महापुरुषांच्या बाबतीत जर कुणी अपशब्द बोलत असेल तर दखलपात्र तातडीनं गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे, तरच हे थांबू शकेल. कारण प्रत्येकजण वेगवेगळ्या महापुरुषांना मानतोय आणि ते महापुरुष जे आहेत ते आपले आदर्श असतात. त्यांनी आत्तापर्यंत जे काही काम केलंय त्याचं अनुकरण करून आपण काम करत असतो. आणि म्हणूनच महापुरुषांच्या बाबतीत यापुढं कोणी जर काही बोललं तर त्याच्या बाबतीत साधी NC दाखल न होता, अदखलपात्र गुन्हा दाखल न होता दखलपात्र गुन्हे जर दाखल झाले तर यापुढं कुठल्याही जाती धर्माचे महापुरुष असतील, खरं तर ते कुठल्याही जाती धर्माचे नसतात, पण अनेक जणांनी त्यांना विभागून घेतलंय, पण त्यांच्यावर कुणीही बोलण्याची हिंमत करणार नाही.
बरोबर. लोक महापुरुषावरती बोलणार नाही. विभागून घेतलं. म्हणजे औरंगजेबाची कबरच आता उखडून टाकायची भाषा बोलली जाते, तर त्या अनुषंगानं काय सांगा?
हे बघा, औरंगजेबाची कबर जर उखडून काढायची भाषा काढली जाते, सरकार काय करतंय? इथं का हुकुमशाहीचं राज्य आहे का? इथे आपण लोकशाहीचं राज्य निवडून दिलंय ना.
बरोबर.
जर सरकारला वाटतंय, मला तर मी सरकारचा जो सूर बघितलाय तो औरंगजेबाची कबर काढण्याच्या बाबतीतलाच आहे. मग तुम्हाला वाटतंय तर सरकारी नियमानुसार कायद्यानुसार तुम्ही काढा. इकडे लोकांना सांगताय की ती उखडून काढलीच पाहिजे, तिकडे तुम्ही औरंगजेबाच्या कबरला तुम्ही प्रोटेक्शन सुद्धा अनेक वर्षांपासून देताय. मग नेमकं काय याच्यामध्ये तरुण मुलं, मग ती हिंदू असतील मुस्लिम असतील, या तरुण मुलांचं भविष्य अंधारात चाललंय, त्यांच्यावर गुन्हे दाखल होत आहेत. मग कुठं दगडफेक होते, कुठं दंगल भडकली जाते, कुणाला तरी त्याच्यामध्ये फूस लावली जाते. मला सरकारला सांगायचंय की छत्रपती संभाजीनगर तुम्ही जसं नाव केलं, आता काय औरंगाबाद नाव नाहीये, छत्रपती संभाजीनगर असल्यावर तिथं औरंगजेबाची कबर असण्याचं काही कारण नाही.
पण
ती काढायचीच असेल तर सरकारने ठराव करावा. विरोधी पक्षाने विरोध जरी केला तर महायुतीची एक हाती सत्ता आहे, त्यामुळे तो ठराव तातडीनं पास होईल आणि औरंगजेबाची कबर जी आहे ती कायद्यानुसार बाहेर जाईल.
बरोबर. बरोबर. जवळजवळ आता 2014 पासून भाजप देशात सत्तेवरती आहे आणि राज्यातसुद्धा आता त्यांची सत्ता आहे, परंतु जे जे काही लोकांच्या हितासाठी त्यांनी आश्वासनं दिलेली होती किंवा जे काही काम व्हायला पाहिजे होतं ते झालं आहे का? तुम्हाला काय वाटतं?
नाही, बघा, 2014 पासून देवेंद्रजी CM आहेत. त्याच्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार कोरोना काळात आलं, त्यानंतर पुन्हा एकदा एकनाथजी शिंदेसाहेब जे आहेत ते CM झाले आणि पुन्हा आता महायुतीची सत्ता आल्यावर देवेंद्रजी व्हावे अशी आमची इच्छा होती. परंतु सध्या काय झालंय की 2014ला असलेले देवेंद्रजी आम्हाला आता तसे देवेंद्रजी दिसतच नाही आहेत. सध्या आपण जर बघितलं तर त्यावेळेला 2016ला आमची आंदोलनं झाली आहेत शनी शिंगणापूर मंदिराची, त्यावेळेचे देवेंद्रजी आम्ही फार वेगळे बघितलेत, कारण ते फक्त भारतीय जनता पार्टीचे होते. आता जेव्हा महायुती आलेली आहे त्यांच्यावर अनेक बंधनं आली आहेत. देवेंद्रजींच्या एकच पक्ष जर आत्ता सत्तेत असता तर धनंजय मुंडेंचा राजीनामा तातडीनं झाला असता, परंतु आपण बघितलं की वाल्मिक कराड सापडत नव्हता किंवा धनंजय मुंडेंवर आरोप होत होते किंवा त्याच्या बाबतीतले अनेक पुरावे जे आहेत ते समोर आले होते. पण अजितदादांचा वेगळा पक्ष महायुतीशी जोडला गेलाय, त्यांचा दबाव येत होता, त्यामुळं देवेंद्रजींना तो राजीनामा घेता येत नव्हता. म्हणजे अनेक अशा काही गोष्टी आहेत की देवेंद्रजींना निर्णय घ्यायचे आहेत, परंतु त्यांना एकनाथ शिंदेंना विश्वासात घ्यावं लागतं, त्याच्यानंतर अजितदादांना घ्यावं लागतं. तर मला वाटतं की देवेंद्रजी तुम्ही CM आहात, तुमचे हे सहकारी जरी असले तरी जी प्रकरणं चुकीची आहेत ती चुकीची आहेत. त्यांनी परवा सांगितलं की संपूर्ण महाराष्ट्र माझा सगळे सोयरे आहे, मी कुणाची हायगय करणार नाही. कुणाची हायगय करणार नाही तर वाल्मिक कराड सरेंडर कसा झाला? तो अटकच झाला नाही. प्रशांत कोरटकर एक महिना गायब कसा काय होता? बऱ्याच गोष्टी आहेत. खोक्यासारखा साधा तो कार्यकर्ता, धसांचा जो कार्यकर्ता आहे खोक्या भोसले, तो प्रयागराजपर्यंत लपून जातोच कसा काय? मग अशा पद्धतीचा तपास पोलीस करताना काही ना काही राजकीय नेते दबाव आणण्याचा प्रयत्न करतात, म्हणून ह्या गोष्टी होतात. परंतु भाजपचंच सरकार, मी काय भाजपच्या सरकारच्या विरोधात नाही, परंतु भारतीय जनता पार्टीला जर जनतेचं इतकं प्रेम देशातही मिळालेलं आहे, राज्यातही मिळालेलं आहे, तर तुम्ही कुठंतरी औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा काढायचा, तो कामराचा मुद्दा काढायचा आणि मग त्याला अनुसरून जे महत्त्वाचे मुद्दे आहेत, इथं शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. मी आता मागच्या आठवड्यामध्ये मराठवाडा भागात होते, लातूर बीड साईडला दररोज शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. त्या बाबतीत अधिवेशनात कुणीच बोललं नाही. म्हणजे कामराच्या बाबतीत अनेक वेळा चर्चा झाली, अनेक जणांवर हक्कभंग जे आहेत ते केले गेले. बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या विकासाच्या झाल्या नाहीत. म्हणजे ज्या चर्चा विधानभवनामध्ये झाल्या पाहिजेत, ज्याच्यासाठी आम्ही तुम्हाला निवडून दिलंय, त्या गोष्टी होत नाहीत, याचं वाईट वाटतं. आणि म्हणूनच जनतेला अपेक्षित असणारं सरकार जनतेच्या मागण्या पूर्ण जर केल्या नाहीत तर पुढं मात्र मग सरकारला जे आहे ते अवघड जाऊ शकतं. त्यामुळे सरकारने तरुणांचा रोजगार असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी असतील, महिलांवर होणारे अन्याय अत्याचार असतील, राज्यामध्ये जो काही जातीयवाद वाढत चालला आहे तो जातीयवाद कसा संपवायचा यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं की ते त्यांनी करावं. मला माझी अपेक्षा आहे त्यांच्याकडून की त्यांनी ते करावं.
संपूर्ण महाराष्ट्र एक आशादायी चित्र दिसावं असंच अपेक्षा करतोय, परंतु खेड्यापाडी जे जिल्हा परिषदेच्या जवळजवळ आता 500 ते 1000 शाळा बंद झालेल्या आहेत. शिक्षणाचं पण आहे, म्हणजे खेड्यापाड्यात शिक्षणाचं सुद्धा म्हणजे लहान मुलं कुठं शिकायला जाणार अशी परिस्थिती निर्माण झाली किंवा बेरोजगारी तर आहेत. शिवाय आत्ता जे महिलांसाठी जे लाडकी बहीण योजना सुरू केली होती त्यांचेही अजून काही आता सुरुवात झालेली आहे, त्यांच्यातल्या बऱ्याचशा महिला वगैरे कट केल्या.
हो हो हो.
म्हणजे हे राजकारणापुरतं तुम्ही काहीतरी आश्वासनं देऊन
लाडकी बहीण योजना ही राजकारणापुरतीच आणली. त्यांच्या मागे कुठल्याही महिला लागल्या नव्हत्या की आम्हाला महिन्याला पैसे द्या. जेव्हा इलेक्शन होतं 2-3-4 महिने आधी स्वतःच त्यांनी 1500 रुपये जाहीर केले. इलेक्शनपर्यंत काहीतरी साधारण दिवाळी होती, आमच्या महिलांची दिवाळी फार चांगली झाली, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करेन ज्या सरकारने ते पैसे दिले. पण तुमच्याकडे आमच्या महिला काही भीक मागत मागे आलेल्या नव्हत्या. तुम्ही निवडून आल्यानंतर जे सांगितलं की आम्ही 1500चे 2100 रुपये देऊ, 2100 रुपये सांगितले होते ना, हा तर 2100 रुपये देऊ, पण मग त्याच्यानंतर तुम्ही अजूनही त्याची अंमलबजावणी करत नाही.
बरोबर, काहीच
म्हणजे त्या मतांवर तुम्ही निवडून आलात, जेवढे पुरुष मतदार आहेत तेवढ्याच महिला भगिनी मतदार आहेत.
तेवढंच
आणि आता तर तुम्ही म्हणताय की त्यातल्या जे काही कुणाचे जे काही फोर व्हीलर आहेत, काही क्रायटेरिया, मग तो क्रायटेरिया तुम्ही पहिल्यांदाच ठेवायचा. म्हणजे तुम्हाला तुमची मतं पदरात काय घालून घ्यायची होती म्हणून महिलांचा वापर केला गेला. आणि आता ज्या आहेत त्यातल्या निम्म्याच्या वर महिला ज्या आहेत त्या काही त्रुटींनुसार ज्या आहेत त्या बाहेर जातात. करायचं असेल तर महिलांसाठी योजना मनापासून करा. तुम्ही ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत, आपल्या जर तिजोरीत खडखडाट आहे तर आपला अंथरून जेवढं आहे तेवढेच पाय पसरायचे.
अगदी बरोबर.
महिला आमच्या अपेक्षेवर राहिल्या नसत्या, परंतु तुम्ही शब्द दिला तर ते करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर ते शब्द, मी मगाशी जसं सांगितलं की ते एवढ्या अपेक्षेने जर तुम्हाला निवडून दिलंय तर निश्चितच तुम्हाला त्या योजना कंटिन्यू कराव्या लागतील. जर त्या केल्या नाही आणि महिलांच्या मनात जर चीड निर्माण झाली तर मात्र मग या सरकारला पुढचे दिवस अवघड आहेत.
आता देवेंद्र फडणवीसजी साहेब आता मुख्यमंत्री झालेले आहेत आणि त्यांनी निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना किंवा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एक आश्वासन दिलं होतं की तुमचं जे थकीत कर्ज आहे ते आम्ही सत्तेवर आल्यावरती माफ करू.
बरोबर.
तर त्या संदर्भानं तुम्ही काय?
आता अर्थसंकल्प जो मांडला गेला तो आपण बघितला असेल की हजारो कोटींचा आहे. आणि मग त्याच्यामध्ये जर तुम्हाला आश्वासनं तुम्ही जर दिली होती सरकारने देवेंद्रजींकडून, तर 2014ला सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांसाठी काही योजना आणल्या होत्या, परंतु आत्ता त्यांनी घोषणा दिल्यानंतर सगळ्यात पहिला विचार हा शेतकऱ्यांचा झाला पाहिजे. शेतकरी जगला, शेतकऱ्यांनी जर पीक पिकवलं तर आपण जगणार आहे. तुमच्याकडे किती लाखो रुपये आले, करोडो रुपये आले, तर आपण शेतकऱ्यांनी पिकवलेलं अन्नच आपल्याला खावं लागतं. ही सत्य परिस्थिती आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बाबतीत जर पीक कर्जाच्या बाबतीत तुम्ही जर माफी करणार होतात तर अजून का नाही केली? आत्ताच्या विधानसभेत ती घोषणा होणं गरजेचं होतं आणि ती माफी न झाल्यामुळं अनेक शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या आहेत त्या विदर्भ आणि मराठवाडा भागामध्ये होत आहेत. त्यामुळं मला मुख्यमंत्र्यांना विनंती करायची आहे की शेतकऱ्यांबाबतीत तुम्ही जी घोषणा केली होती त्याची अंमलबजावणी आपण तातडीनं करावी.
तर ह्या अशा परखड आणि कणखर तृप्तीताई देसाई आहेत आणि त्यांनी आपल्याला प्रत्येक प्रश्नाला सडेतोड आणि जे स्पष्टपणा आहे, परखडपणे उत्तर दिलेलं आहे आणि त्यांची खूप अपेक्षा आहे सरकारकडून, जशी सामान्य जनतेची आहे, जनतेच्या मनातलेच तुम्ही प्रश्न मांडताय किंवा तसं भावना मांडताय, त्यामुळं जनतेला तृप्तीताई देसाई एवढ्या का आपल्याशा वाटतात ते या मुलाखतीवरून समजते. तर आपण आम्हाला वेळ दिलात, आपण खूप चांगल्या पद्धतीनं प्रश्नांची म्हणजे सखोल उत्तरं दिलेली आहेत, त्याबद्दल धन्यवाद.
आपले मनापासून आभार. आणि आम्ही जे काही काम करतो, आमचे जे परखड विचार आहेत ते आपले या चॅनलच्या माध्यमातून अजून आणखी काही लोकांपर्यंत पोचतील आणि आपण ती मला संधी दिली त्याबद्दल आपले मनापासून आभार.
निश्चितच आमच्या आपल्या कार्याला शुभेच्छा आहेत. धन्यवाद.